बसायचं का त्या पाळण्यात?
थांबा बाबा.
आहे की? बसायचं का त्या पाळण्यात?
अरे,
बसायचं का?
मला आताच भीती वाटते बघूनच.
चल, काय नाही होत, काय होईल बघू. किती तिकीट भैया? दोन द्या.
किती?
70.
70.
दे.
हो, चक्कर वगैरे नाही ना येणार?
चक्कर आएगा क्या भैया? चक्कर आएगा का चक्कर? <laughs> कुठून जायचं? तिथून का?
त्यात मी काय खाल्लं पण नाही बरं का.
खाल्लं नाही मग काय नाही टेन्शन. मित्रांनो, आता पाळण्यात बसायला चाललोय. कोमल तर आधीच घाबरली. घाबरली काय तू?
हा.
काय काय नाही, फक्त डोळे झाकून घ्यायचं काय जाणवलं की. हा, पाळण्याचा व्ह्यू बघा कसा जबर.
उद्या परत यायला पाहिजे पाळण्यात बसायला.
पाळण्यात बसतोय, बसल्यावर तुम्हाला दाखवतो आता कोमलची रिॲक्शन. आलं इथं वेल्डिंग बिल्डिंग केलेलं आहे.
चांगलं आहे का तो?
कसं काय वाटतंय?
वरती वरती जाईल तसं.
मित्रांनो, आता बसलोय पाळण्यात, वर आलाय,
स्टँड करा फोन, फोन स्टँड करा.
वर आला, वर आला, वर आला. बघू शकता व्ह्यू बघा, वर आलोय आम्ही. खाली जाताना वाटतं काहीतरी.
मला पकडा, मी पडत.
काय ना टेन्शन. माझा पाहिला तिकडे बघा, बोट बोट बीट चालू झाली, पाळणा चालू झालं.
काय करू मग?
कशाला घाबरायसारखं काय, एकदा हे चालू झालंय.
आई खाली जाताना.
<laughs> खाली जाताना पोटात दुखतंय. इथं बघा पाळणा. <laughs> तोंड बघाय जोगं झालंय कोमल.
आओ.
<laughs> पोटात गोळा आल्या का होतोय. मग त्याचं खाली येतानाच प्रॉब्लेम, बाकी काय नाही.
काय बास बाबा. अयो. बास करायला.
वरडणारे गार झाली सगळे, फास्ट फिरायला लागलाय.
आहे का त्यात कोण?
आहे की.
बरीच गर्दी की याला पण आता व्हायला लागली.
कस काय ग, मजा आली का?
माझ्या आली, पण खाली उतरताना जास्त त्रास होतो, बाकी काही नाही, ठीक आहे.